dhananjay munde यांच्या राजीनाम्यावर प्रतिक्रिया देण्यास भगवानगडाचे महंत namdev shastri यांनी मात्र नकार दिलेला आहे. प्रकृती ठीक नसल्याचं कारण देत त्यांनी बोलण्यास नकार दिला. काही दिवसांपूर्वी नामदेव शास्त्रींनी dhananjay munde यांची पाठराखण केली होती आणि त्यानंतर संपूर्ण राज्यभरातून त्यांना विरोध झालेला होता, त्यांची कार्यक्रम रद्द झालेली होती आणि त्यानंतर आता पुन्हा मात्र त्यांनी या प्रकरणासंदर्भात काही बोलण्यास नकार दिलाय.
तर या संदर्भात थेट भगवानगडावरून अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सुशील थोरात. थेट जाऊया.
मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येतील फोटो बाहेर आल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी आता dhananjay munde यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. मुख्यमंत्र्यांनी तशी घोषणा केलेली आहे. dhananjay munde यांनी काही दिवसांपूर्वी श्री संत भगवान बाबा समाधी मंदिरामध्ये येऊन दर्शन घेतले होते आणि त्यानंतर या ठिकाणचे जे महंत आहेत namdev shastri Maharaj यांनी dhananjay munde यांची पाठराखण केली होती. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये एक मोठा गदारोळ निर्माण झाला होता. तर याच प्रकरणानंतर धनंजय देशमुख यांनी या ठिकाणी येऊन महाराजांची भेट घेऊन सत्य परिस्थिती सांगितल्यानंतर धनंजय देशमुख यांच्या पाठीशी संपूर्ण भगवानगड असल्याचंही यावेळी सांगण्यात आलं होतं.